स्वप्न ती नाही जी झोपेत पाहिले जातात, स्वप्न ती की तुम्हाला झोपू देत नाहीत. ही युक्ती खरी करून दाखवली आहे कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील यमगे गावाच्या बिरदेव सिद्धप्पा डोणे याने. एक मेंढपाळाचा मुलगा ज्याच्या घरी सुविधा नव्हत्या, शिक्षणाचं वातावरण नव्हतं, तरीही त्याने केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या M P S C दोन हजार चोवीसच्या परीक्षेत पाचशे एक्कावन्नवी रँक मिळवून I P S पदाला गवसणी घातली. डोंगर दऱ्यात मेंढ्या चारणाऱ्या या मुलाने पुण्याच्या सी यू पी ते दिल्लीच्या रस्त्यावर स्वप्नांचा पाठलाग करत इतिहास घडवला. पण या यशामागे आहे कठोर मेहनत, अपयशाचा सामना आणि मित्रांचा आधार. काय आहे बिरदेवची ही प्रेरणादायी कहाणी? चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी ओमकार आणि तुम्ही बघताय maharashtra katta. कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावात एक सध्या एक साध्या धनगर कुटुंबात बिरदेवचा जन्म झाला. त्याचे वडील सिद्धप्पा डोणे मेंढपाळ आहेत, तर आई घर सांभाळते. कुटुंबात बिरदेव, भारतीय सैन्यात असलेला त्याचा भाऊ वासुदेव आणि एक बहीण आहे. घरात फक्त दोन खोल्या, अभ्यासाला जागा नाही आणि शिक्षणाचं वातावरण तर दूरची गोष्ट. बिरदेवचं बालपण डोंगरदऱ्यांमध्ये मेंढ्या बकऱ्या चारत आणि उघड्यावर पुस्तकं घेऊन अभ्यास करत गेलं. रात्रीच्या अंधारात तेलाच्या दिव्याच्या उजेडात तो पुस्तक चाळायचा. गावातील विद्यामंदिर शाळेत प्राथमिक शिक्षण आणि जय महाराष्ट्र हायस्कूलमध्ये प्राथमिक शिक्षण घेताना बिरदेवला अनेक अडचणींचा सामना करावा लागला. घरात अभ्यासाला जागा नसल्याने तो गावातील मराठी शाळेच्या वरांड्यात बसून अभ्यास करायचा आणि जिद्द या सगळ्या अडचणींवर मात करायची. आजकालच्या काळात खाजगी क्लासेसचे बाजारीकरण झाले असताना बिरदेवने कोणतेही खाजगी क्लास न लावता दहावीत शहाण्णव टक्के गुण मिळवून मुरगुड केंद्रात पहिला क्रमांक पटकावला. मुरगुडच्या शिवराज विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजमध्ये बारावीत त्याने एकोणनव्वद टक्के गुण मिळवले आणि पुन्हा केंद्रात अव्वल ठरला. बिरदेवचा या जिद्द आणि चिकाटीने त्याला सीईटी परीक्षेत महाराष्ट्रात सातवी रँक मिळवून दिली. यामुळे त्याला पुण्याच्या प्रतिष्ठित college of engineering Pune C O E P मध्ये सिव्हिल इंजिनिअरिंगला प्रवेश मिळाला. गावातून पुण्यासारख्या मोठ्या शहरात येणं त्यासाठी नवं आव्हान होतं, पण त्याने हार मानली नाही. पण म्हणतात ना, आयुष्यात तुम्हाला ज्या पद्धतीचे मित्र भेटतात त्यानुसार आपलं जीवन घडत असते. त्याचप्रमाणे बिरदेवला सुद्धा साथ मिळाली त्याच्या सी ओ पी मधील प्रांजल चोपडे आणि अक्षय सोलनकर या मित्रांची. कॉलेजात काही सिनियर्स त्याची गावठी राहणी आणि मेंढपाळ कुटुंबाची पार्श्वभूमी यामुळे चेष्टा करायचे, पण दोन वर्षांनी सिनियर असणाऱ्या प्रांजलने त्याला आधार दिला आणि दोघांची मैत्री घट्ट झाली. प्रांजलने इंजिनिअरिंग नंतर एक वर्ष नोकरी केली, पण नंतर त्याने यू पी एस सीचा मार्ग निवडला. दोन वर्षांपूर्वी प्रांजल यू पी एस सी अंतर्गत फॉरेस्ट ऑफिसर म्हणून निवडला गेला. त्याच्या यशाने बिरदेवला प्रेरणा मिळाली. तर अक्षय सोलनकर यांनी बिरदेवला वेळोवेळी मदत केली. अभ्यासाच्या नोट्स पासून ते मानसिक आधारापर्यंत अक्षयने बिरदेवला कधीही एकटं पडून दिलं नाही. सिव्हिल इंजिनिअरिंगची पदवी घेतल्यानंतर त्याने ठरवलं आता युपीएससीची तयारी करायची. बिरदेवने युपीएससीची तयारीला सुरुवात केली. बिरदेवने युपीएससीच्या तयारीला सुरुवात केली खरी, पण दिल्लीत जाणं म्हणजे मोठा खर्च. महिन्याला दहा ते बारा हजार रुपये. वडिलांनी त्याला नोकरीचा सल्ला दिला, पण बिरदेवचं स्वप्न होतं I P S होण्याचं. त्याचा भाऊ वासुदेव, जो भारतीय सैन्यात आहे, त्यांनी आर्थिक जबाबदारी उचलली. बिरदेव दोन वर्ष दिल्लीत राहिला. तिथे छोट्या खोलीत राहून रात्रंदिवस अभ्यास केला, पण पहिल्या दोन प्रयत्नात अपयश आलं. अपयशाने खचून न जाता बिरदेव पुण्यात परतला. सदाशिव पेठेत अभ्यासाला लागला. त्याने नोकरीचा विचार न करता युपीएससीच्या खडतर मार्गावर पुढे चालणं पसंत केलं. त्याने अभ्यासाची रणनीती बदलली, मागील चुका सुधारल्या आणि तिसऱ्या प्रयत्नाच्या तयारीला लागला. दोन हजार चोवीस मध्ये बिरदेवने पुन्हा परीक्षा दिली. यावेळी त्याची मेहनत रंगली. त्याने देशात पाचशे एक्कावन्नची रँक मिळवली. निकाल जाहीर झाला. प्रांजलने यादीत बिरदेवचं नाव शोधलं आणि त्याला फोनवर अभिनंदन केलं. तेव्हा बिरदेव बेळगाव परिसरात मेंढ्या चारत होता. तू का मेंढ्या घेऊन गेलास असं विचारल्यानंतर बिरदेव म्हणाला, बाबा आजारी आहे, त्यामुळे मी सध्या बकऱ्या चारतोय. मधल्या काळात बिरदेवच्या वडिलांच्या किडनीच्या मुतखड्याचं ऑपरेशन करावं लागलं. घरात पैशांची चणचण होती. ऑपरेशन नंतर काही गुंतागुंत झालेली बिरदेव प्रांजल आणि कोल्हापूरचा मित्र आशिष पाटील I S यांच्याकडे मदत मागितली. आशिषच्या ओळखीने कोल्हापूरच्या खासगी मेडिकल कॉलेज हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन झालं. प्रांजल आणि आशिषने केवळ आर्थिकच नव्हे तर मानसिक आधारही दिला. बिरदेव, तू फक्त अभ्यासावर लक्ष दे, बाकी आम्ही सांभाळतो, असं सांगत त्यांनी बिरदेवला धीर दिला. तसेच काही दिवसांपूर्वी बिरदेवचा मोबाईल पुण्यात हरवला. तो पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेला, पण पोलिसांनी तक्रार नोंदवायला टाळाटाळ केली. बिरदेवने प्रशिक्षणात असलेल्या मित्रांच्या मदतीवर अखेर तक्रार नोंदवली, पण पोलिसांनी तपास चालू आहे, सापडला की कळवू असं ठराविक उत्तर दिलं. फोन अजून सापडला नाही, पण हाच बिरदेव आता भारतीय पोलीस सेवेच्या I P S सर्वोच्च पदासाठी निवडला गेला आहे. हे विशेष. बिरदेवच्या यशाने यमगे गावात आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. निकालानंतर बिरदेव बेळगावात मेंढ्या चारत असताना गावकऱ्यांनी तेथेच येऊन त्याला धनगरी पगडी घालून सन्मानित केलं. आमच्या गावाचा मुलगा I P S होतोय, यापेक्षा मोठा अभिमान काय, असं गावकरी सांगतात. धनगर समाजातील एक मेंढपाळाच्या मुलाने इतकं मोठं यश मिळवल्याने समाजात अभिमानाचं वातावरण आहे. बिरदेवने दाखवून दिलं की परिस्थिती कितीही वाईट असली तरी मेहनत आणि जिद्दीने यश मिळतंच, असं गावकऱ्यांचं म्हणणे आहे. डोंगर दऱ्यात मेंढा चारणाऱ्या मुलाने थेट I P S पदापर्यंत बाज मारली. ही गोष्ट प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. कागल तालुक्यातून युपीएससी मध्ये इतकं मोठं यश मिळवणारा बिरदेव हा एकमेव विद्यार्थी आहे. त्याने संपूर्ण तालुक्याचंच नाही तर महाराष्ट्राचा मान वाढवला आहे. त्याच्या या यशाला महाराष्ट्र कट्ट्याचा सलाम. धन्यवाद.